मित्र, आपण सुवर्णदुर्ग किल्ल्यावर आलेलो आहे आणि सुवर्णदुर्ग किल्ल्यावरती नुकताच इथे भुयारी रस्ता शोधलेला आहे. आपण आता हा भुयारी रस्ता जो आहे तो हा गडावरनं हा दोन नंबरचा झेंडा आहे, तिथून या चोर दरवाजाने आपण बाहेर पडू शकतो आणि हा पूर्ण आत्ता मोकळा केलेला आहे. हा या ठिकाणी बघू शकता आणि यातून खाली सुद्धा आपल्याला बाहेर पडता येतं. एक शिवदुर्ग प्रतिष्ठान आणि त्यांच्याबरोबर इतर दोन प्रतिष्ठानं मिळून हा उत्खननाचं काम करत आहेत आणि वास्तू जी मातीखाली दडलेली आहे, दबलेली आहे, ती शोधायचं काम करत आहेत. तर हा असा बाहेरनं दिसणारा चोर दरवाजा, परंतु आता त्यातली ही सगळी माती बाहेर काढून पूर्ण दरवाजा मोकळा केलेला आहे. कधी योग आला सुवर्णदुर्ग किल्ल्यावर जाण्याचा तर किल्ल्याच्या उजव्या बाजूला हा चोर दरवाजा आपल्याला बघायला मिळेल. तो आपण अवश्य भुयारी मार्ग रस्त्याने चोर दरवाजातनं बाहेर पडण्याचा मार्ग आपण हा बघू शकता. जय शिवराय मित्रांनो.